काय ग? कुठे?
या लाकडामध्ये गेला.
साप आहे का?
थांब थांब थांब. चालला का तिकडे?
कुठे?
पाना ते काय ते काय?
कुठे?
ते काय, तो काय मोकळा चाललाय तो काय, बाय बाय बाय.
अरे बापरे. दिसला दिसला दिसला.
किती मोठा आहे ना मोकळा. तो काय, तो काय चाललाय.
या.
अय्यो, किती मोठा आहे.
नागाच आहे बरं का तो पहिलाच आहे.
अय्यो, इथे बघ किती स्पष्ट दिसतोय. हे बघ.
केलं रेकॉर्डिंग.
लाकडं इकडून काढायला पाहिजे पप्पा, ते इकडून लाकडं इकडून आला.
हा, नाही. तो खालून आला.
इकडून पाय पडा, सोमवार आहे आज.
कुठे?
तो काय किती झाड आहे, सोमवार आहे आज.
येतो तो नागच आहे.
ते पाय, ते पाना किती मोकळा दिसतोय.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी जबरदस्त नाग पाहायला भेटलाय. तो तिकडे चाललाय. जबरदस्त नाग आहे एकदम. शीतल तर इतकी घाबरली का बस. नाग आहे तो, फुलफणी काढतोय हा. रस्त्यावर चालला तर दगडाखाली. या माऊन ते माऊली, तनू आणि साई येऊ राहिले रस्त्याने. दगडाजवळ कुठे गेला तो साप? दगडाजवळ गेलाय ना? याच दगडाजवळ गेला ना? हा हा, या या, या इकडे इकडे.
आयला फोन येडा आहे का?
अरे पळा! तिकडे येऊ राहिला नाग.
जा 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 निघून इकडे.
हे बघा किती स्पीडने चाललाय हा नाग. हे बघा किती जबरदस्त स्पीड आहे त्याला, हा ना? हे बघा, आला रस्त्यावर.
शपथ.
खतरनाक आहे ना?
होय, लय खतरनाक आहे.
नाग येतो त्याच्या नाही तर आहे ना, त्याला पकडला असता पण विषय राहत होतो. माऊली आणि तनू तिकडंच थांबले. मग इकडे येत होता माऊली, त्याच्यामुळं माऊलीला येऊन देत नाही या रस्त्याला. बऱ्याचदा इथं कायमस्वरूपी दिसत असतो हा नाग. बरं, हा तर छोटा आहे. बरेच नाग या ठिकाणी या स्पॉटला दिसत. ही गाडी लावलेली आहे ना या ठिकाणी, इथं खूप सारे लाकडं आणि एक पडीत विहीर आहे जुनी, त्याच्यामुळं बरेच नाग या ठिकाणी दिसतात. हा एक नाग दिसला आता, हा लपलाय त्या झाडांच्या आतमध्ये गेलाय.